देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा भिलमाळ येथील विद्यार्थी अमोल संतोष गोरे हा दैनिक पुढारी या वृत्तपत्राने टॅलेंट सर्च परीक्षा आयोजित केली होती. त्यामध्ये यशस्वी झाला. त्यामुळे भारताचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू यांना भेटण्याची संधी मिळाली. त्यामुळे अमोलचे तालुक्यातून कौतुक व अभिनंदन केले जात आहे. त्या अनुषंगाने अस्वली हर्ष ग्रामपंचायतच्या वतीने व संपूर्ण गावाच्या वतीने तसेच माजी आमदार काशीनाथ मेंगाळ साहेब यांच्या हस्ते त्याचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच एकनाथ शीत, सामाजिक कार्यकर्ते लालू आचारी, आदिवासी सामाजिक युवा कार्यकर्ते राहुल आचारी, उपसरपंच पिंटू कडाळी, ग्रामपंचायत सदस्य सुरेश गोनके, माजी सभापती देवराम भस्मे, देविदास हिंदोळे सर, मुंबई पोलीस राजू कडाळी तसेच गावकरी व जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक शिक्षिका तसेच शासकीय माध्यमिक आश्रमशाळेचे अधीक्षक खंडागळ सर, भगत सर उपस्थित होते. गावकऱ्यांनी आदिवासी कला नृत्य सादर करून भगव्याची मिरवणूक काढून कार्यक्रमाची शोभा वाढवली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी प्रभाकर गारे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.